चला, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या लाईव्ह क्लासमध्ये मी सर्वांचं स्वागत करतो. बघा, आज आपल्याला गटात बसणारे पद एकदम सुंदर पद्धतीने पाहायचे आहेत. बघा, NMS मध्ये गटात बसणारे पद ओळखा असा प्रश्न तुम्हाला 100% विचारला जातो. तर तो प्रश्न सोडवायचा कसा आपल्याला ते पाहायचं आहे. तर या प्रश्न आपण प्रश्न पहिल्याकडे वळू. बघा, तुम्हाला प्रश्न पहिला दिसत असेल की बाबा गटात बसणारे पद ओळखा. त्याच्यामधला पहिला आपण पहिलाच गट घेतलाय. बघा काय घेतलाय हो, 27, 125, 749, आपलं सॉरी 729. आणि तुम्हाला ऑप्शन नंबर 1 64 दिला आहे, 2 नंबरला 81, 3 नंबरला 9 आणि 4 नंबरला 121. आता याला सिंपल पद्धतीने सोडवायचं कसं, तर पहिल्यांदा प्रश्न पाहून घ्या. प्रश्न 27, 125 आणि 729. आता बघा 27 मध्ये 27 हा कोणत्या तरी संख्येचा घन आहे, तर तो आहे 3चा घन. जर आपण 3चा घन केला तर तुम्हाला 27 ही संख्या भेटेल. तसंच 5चा घन करून बघा, 5चा घन केला तर 125 ही संख्या भेटेल. पुढे 9चा घन करून बघा, 9चा घन येतो 729. त्याचप्रमाणे बघा पर्याय 1 कडे येऊ आपण. पर्याय 1 मध्ये 64 दिलेला आहे. 64 8चा वर्ग 64, 8चा वर्ग 64, पण 64 4चा घन सुद्धा आहे. 4चा घन किती 64, म्हणजे पर्याय क्रमांक 1 तुमचं उत्तर येणार आहे, उत्तर 64. या पद्धतीने तुम्हाला प्रश्न सर्व सॉल्व्ह करायचे आहे. बघा, तर आता पहिला प्रश्न सॉल्व्ह झालेला आहे, तुम्हाला समजला देखील आहे. प्रश्न दुसऱ्याकडे येऊ आपण. प्रश्न दुसरा काय दिला आहे, 34, 52, 16, 34, 52 आणि 16. बघा या गटाशी जुळणारे पद किंवा गट कोणता आहे ते आपल्याला शोधायचं असतं. तर इथे बघा 34 घ्या. आता 34 घेतल्यानंतर 3 आणि 4 ची बेरीज करा, तुम्हाला 7 हे उत्तर भेटेल. पुढं 52 ही संख्या घ्या, किती घ्या 52. मग 52 ही संख्या घेतल्यावर 5 अधिक 2 करा, 5 आणि 2 किती 7, 5 आणि 2 7. पुढे 16 ही संख्या घ्या, 1 अधिक 6 करा बरोबर 7. म्हणजे गटामधील संख्यांची बेरीज किती येते 7 ही संख्या येते. म्हणून पर्याय क्रमांक 1 निवडू आपण. पर्याय क्रमांक 1 दिलाय 70, तर 7 अधिक 0 करा बरोबर तुम्हाला 7 भेटेल. पर्याय क्रमांक 1 तुमचं उत्तर असणार आहे, पर्याय क्रमांक 1. तसंच बघू आपण नंबर 2 ला 45 दिले, 45 घेऊन बघू, 4 अधिक 5 करा बरोबर 9 येतील. पुढे 38 घ्या, 3 अधिक 8 करा, 8 आणि 3 11 येतील. ओके, या पद्धतीने तुम्हाला हे सॉल्व्ह करायचं होतं. म्हणजे गटामधील संख्यांची बेरीज आली 7, तर पर्यायामधील कोणत्या संख्येची बेरीज किंवा कोणता पर्याय असा आहे तर ती त्याच्यामधील संख्यांची बेरीज केल्यानंतर उत्तर किती भेटते आपल्याला, 7 ही संख्या भेटते. तर आपण वळूया प्रश्न क्रमांक 3 कडे. प्रश्न क्रमांक 3 दिला 11, 19 आणि 27. काही नाही, 11, 19, 27. आता जर आपण नीट निरीक्षण केलं तर बघा 11 आणि 19 मध्ये 8चा फरक आहे. तर बघा तुम्हाला उत्तर मी काढून दाखवतो. इथे घ्या 11, इथे किती घ्या 11 घ्या, कॉमा 19 घ्या, पुढे 27 घ्या. 11 मध्ये 8 टाकल्यानंतर 11 आणि 8 किती होतात, 19 होतात. 11 आणि 8 19. तसंच 19 मध्ये सुद्धा 8 टाका, 19 आणि 8 होतात 27. 19 आणि 8 किती होतात 27. तसंच पुढे या पर्याय क्रमांक आपल्या 2 बघा, 2, 14 आणि 16. 2 मध्ये 8 टाकल्यावर 14 होतात का, नाही होत. 17 मध्ये 8 टाकले मी तर 26 होतात बघा. एकच मिनिट, हा 17 मध्ये 8 टाकल्यानंतर 26 जर होत असतील तर 26 मध्ये जर 8 टाकले तर 62 होतात का, नाही होत. मग 32 घ्या, 32 मध्ये 8 टाकले 40 झाले, 40 मध्ये 8 टाकले 48 झाले. म्हणजे पर्याय क्रमांक 3 तुमचं उत्तर येणार आहे 32, 40 आणि 48. म्हणजे थोडक्यात 32 मध्ये 8 टाका 40 झाले, 40 मध्ये 8 टाका 48 ही संख्या झालेली आहे. या पद्धतीने आपल्याला विद्यार्थी मित्रांनो सर्व प्रश्न सोडवायचे आहेत आणि NMS मध्ये 60,000 रुपये स्कॉलरशिप मिळवायचे आहे. आपल्या या युट्यूब चॅनल वरती सर्व लाईव्ह क्लास आपण घेणार आहोत. गणित असेल, बुद्धिमत्ता, आपल्याला 90 मार्काची बुद्धिमत्ता आहे ती आपण 90 मार्काची बुद्धिमत्ता सुद्धा घेणार आहोत, गणित विषय सुद्धा घेणार आहोत, इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र, विज्ञान या सर्व विषयांची, सातही विषयांची आपण इथे लाईव्ह तयारी घेणार आहोत. तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. बघा पुढल्या प्रश्नाकडे वळू, तोपर्यंत तुम्ही या प्रश्नांचे स्क्रीनशॉट तरी काढून घ्या, कारण की खूप महत्वाचं आहे. तुम्हाला स्पष्टीकरण खूप गरजेचं असतं, स्पष्टीकरणाशिवाय आपण पुढे जाऊ शकत नाही. त्यासाठी स्पष्टीकरण एक लिहून घ्या किंवा याचा स्क्रीनशॉट तुम्ही काढून घेऊ शकता.
ओके, तुम्हाला थोडंसं दिसत नाही, मी थोडंसं दाखवण्याचा प्रयत्न देखील करणार आहे. ओके, या पद्धतीने बघा, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि डेली लाईव्ह क्लास जॉईन करण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. आपण पुढल्या व्हिडिओमध्ये सुद्धा याच ट्रिकने भरपूर असे एक्झाम्पल घेणार आहोत. की आपली लाईव्ह क्लासची सुरुवात आहे, त्यामुळे मी इथेच थांबतोय. उद्याच्याला आपण थोडंसं जास्त वेळ आणि या गटात बसणारे पदवरती जास्त एक्झाम्पल पाहणार आहोत. तुम्ही नक्कीच टायमिंगला लाईव्ह क्लासला नक्कीच जॉईन राहा. टायमिंग काय आहे हे विचारण्यासाठी मला कमेंट करून तुम्ही टायमिंगची वेळ विचारू शकता. ओके, तोपर्यंत धन्यवाद.